Kolhapur आतील क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकात अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं. त्यामुळं वाहतुकीला अडथळा होत असल्याच्या तक्रारी महापालिकेकडे आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आज महापालिकेनं धडक मोहीम राबवली आणि क्रांतीसिंह नाना पाटील नगरातील सुमारे चाळीस केबिन्स हटवल्या, तर सहा केबिन जप्त करण्यात आल्या. महापालिकेच्या कारवाईमुळे क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकानं मोकळा श्वास घेतलाय. Kolhapur महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं आज अतिक्रमण हटावची धडक मोहीम राबवली. या अंतर्गत क्रांतीसिंह नाना पाटील नगर चौकातील अनधिकृत केबिनवर कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या पथकानं या चौकातील छत्तीस केबिन आणि चार शेड हटवले, तसंच सहा केबिन जप्त करण्यात आल्या. गेल्या अनेक दिवसांपासून या चौकात वाहतुकीची कोंडी होत होती. तसंच महापालिकेचं दुर्लक्ष झाल्याचा फायदा घेत अनेक टपऱ्या आणि केबिन्स उभारण्यात आल्या होत्या. याबाबत महापालिकेकडे अनेक तक्रारीही दाखल झाल्या होत्या. त्याची दखल घेऊन प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या पथकानं ही धडक मोहीम राबवली. चौकातील चाळीस केबिन्स हटवल्यानं चौकानं मोकळा श्वास घेतलाय.